अहो, आज ना माझं मन करत आहे की मी तुम्हाला थोडीशी फ्रीडम देऊ. मी किती शक करते ना तुमच्यावर, इकडे नका बघू, तिकडे नका बघू, हे नका करू, ते नका करू, हं किती सगळं. आज माझं मन करत आहे की मी तुम्हाला कोणत्या तरी एका मुलीसोबत बाहेर फिरायला जाऊ देऊ.
खरंच?
खरंच. पण ऑप्शन मी देईल हा, चार.
कोणते?
माझ्या नजरेत आहे चांगल्या चांगल्या मुली, ठीक आहे, पण जावंच लागणार हं, हे नक्की आहे. आता पहिली तर झाली मी, आता एक मला पण घेऊन घ्या, चार ऑप्शन आहेत हा. दुसरी झाली तुमची बायको, ठीक आहे. तिसरी झाली तुमच्या दोन लेकरांची आई. चौथी म्हणजे म्हणजे माझे सासू सासरे, तुमचे आई बाबा, त्यांची सून, ठीक आहे. ह्या चौघीमधून कोणत्या पण एका मुलीसोबत तुम्ही बाहेर फिरायला जाऊ शकता, मला बिलकुलही वाईट वाटणार नाही, ठीक आहे.
मला जायचंच नाही.
अरे असं कसं?
मला फ्रीडमही नको, मला जायचं.
जावंच लागतं. चला, उठा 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 उठा.
मला नाही जायचं ना ग.
अहो.